आपणास ठाऊकच आहे की आपण स्पर्शाने तुझ्या या काव्यसंग्रहातील बऱ्याच कविता मी आपल्यासमोर सादर केल्यात. त्यातलीच आणखी एक कविता मी आपल्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे लढता आता येत नाही. लढता आता येत नाही या कवितेची पार्श्वभूमी सांगण्याच्या अगोदर काही गोष्टी आपल्यासमोर सादर करतोय की आयुष्यामध्ये जेव्हा आपण शत्रूशी लढतो त्यावेळेस आपण मोकळेपणाने लढू शकतो, कारण शत्रू आपल्याला हा परका असतो. परंतु बऱ्याचदा असं होतं की आपलं मनसुद्धा कधी कधी आपल्याशी शत्रूसारखं वागते किंवा आपले जवळचे लोकसुद्धा आपल्याशी शत्रुवत व्यवहार करतात. आणि अशा वेळी आपण त्या कुरुक्षेत्रावर अर्जुनाची जी मनाची अवस्था झाली होती की आपल्यासमोर आपले सगळे सोयरे आहेत, आप्त आहेत, आपले गुरु आहेत, आपले गुरुबंधू आहेत आणि आपले नातेवाईक आहे. अशा वेळेस त्यांच्याशी कसं लढायचं, अशा वेळेस संभ्रमाची जी अवस्था निर्माण होते तशा अवस्थेमध्ये सुचलेली ही कविता. अंत कवितेचं नाव आहे लढता आता येत नाही. कवितेचं शीर्षक आहे लढता आता येत नाही. अंतकरणातल्या वादळाशी लढता आता येत नाही. अंतकरणातल्या वादळाशी लढता आता येत नाही. अंतरात पेटते रोज, अंतरात पेटते रोज पण आज बाहेर जाणवत नाही. अंतरात पेटते रोज पण आज बाहेर जाणवत नाही. दुबळा इतका कधीच नव्हतो, दुबळा इतका कधीच नव्हतो आणि भ्याडही असा कधीच नव्हतो. दुबळा इतका कधीच नव्हतो आणि भ्याडही असा कधीच नव्हतो. झालं मग आताच काय, झालं मग आताच काय, हातातली तलवार अशी फेकतो. झालं मग आताच काय, हातातली तलवार अशी फेकतो. सुसाटणाऱ्या वाऱ्यासारखं सैरावैरा झालंय माझं मन. सुसाटलेल्या वाऱ्यासारखं सैरावैरा झालंय माझं मन. कुणाकुणाशी लढावं, कुणाकुणाशी लढावं, भोवती सारेच आहेत आप्तजन. कुणाकुणाशी लढावं, भोवती आहेत सारेच आप्तजन. थांबून आता चालणार नाही, थांबून आता चालणार नाही, रडून आता भागणार नाही. थांबून आता चालणार नाही, रडून आता भागणार नाही. शस्त्र टाकून पळणंही नाही, शस्त्र टाकून पळणंही नाही. करीन वार झेलीन काही, करीन वार झेलीन काही, रणांगण सोडून पळणार नाही. करीन वार झेलीन काही, रणांगण सोडून पळणार नाही. हार दिसली जरी आता मी थांबणार नाही. हार दिसली जरी तरी आता मी थांबणार नाही. लढता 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 पडला देह जरी, लढता लढता देह पडला जरी, सत्याच्या लढाईत आता मागे हटणार नाही. सत्याच्या लढाईत आता मागे हटणार नाही. धन्यवाद.